आज की जय भवानी, हर हर शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या रायगड पुण्यभूमीत मी प्रथम तुमच्या ग्रुपचं सहर्ष स्वागत करतो.
जय. जय शिवाजी. महादेव.
राजे छत्रपती शिवराय यांना त्रिवार मानाचं वंदन करून रायगड दर्शनाला सुरुवात करतो.
धन्यवाद.
तुम्ही याच्या अगोदर रायगड पाहिला असेल किंवा नसेल, पण रायगड किल्ला आज आपण प्रत्यक्ष पाहायचा आहे. रायगडाचं मूळ नाव म्हटलं तर रायरीचा डोंगर आणि रायरी जावली प्रांतामध्ये. आता जावली प्रांत हे प्रतापगडाच्या पायथ्यापासून ते कोकण दिव्याच्या उत्तरेपर्यंत आहे. इतकं घनदाट जंगल आहे की इतिहासकारांनी म्हण म्हटले, अस्वलीच्या केसामध्ये सोडलेली ऊस सापडेल, पण जावली प्रांतामध्ये सोडलेली मोकाट हत्ती सापडणार. आपल्या राजाने जावळीच्या मोऱ्याने एक पत्र लिहिलं. पत्रामध्ये लिहिलं की मोरे, आपण मराठी आहात, या स्वराज्यात या, दोघे मिळून स्वराज्याचा विस्तार वाढवू. मोरे उर्मट आणि गर्विष्ठ होते. राजाने प्रत्युत्तर केलं की तुम्ही स्वतःला समजून घेणार राजे कोण, कधी झाला तर राजे, या जावळी प्रांताचे खरे राजे आम्ही आहोत. उदयचा राजा तुमच्यासाठी दारुगोळा तोफखाना सज्ज करून ठेवलेला आहे. म्हणजे राजाने युद्धात चॅलेंज केलं. राजाने एकशे पंच्याण्णव निवडक सरदार त्या जावली प्रांतामध्ये पाठवले. पंधरा मे सोळाशे छप्पन ला ती जावली स्वराज्यात घेतली. आता सोळाशे छप्पन ते सोळाशे सत्तर पर्यंत रायगडचं बांधकाम चालू होतं. रायगड बांधायला किती वर्ष लागली? चौदा वर्ष. मग चौदा वर्षात रायगड बांधलं काय? साडेतीनशे इमारती, अकरा तलाव्यात, चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाक्या. आता रायगड बांधायला हिरोजींना चौदा वर्ष लागली होती. पण रायगड पाहायला आपल्याला किती वेळ लागणार आहे? तीन दिवस किंवा अथवा एक ते दोन तासामध्ये आज आपण रायगड पाहून खाली जाणार.
येणार.
पण रायगड बांधायला चौदा वर्ष, पण हाच रायगड बांधायला चौदा वर्षाचा इंग्रजांना उद्ध्वस्त करण्यासाठी अकरा दिवस लागले. अकरा दिवस रायगड जरा तसा काय वैभव असेल रायगडाचं? अहो दादा, रायगडावर सागवान लाकडं खापर नल चिकवलं होती, मखमली पडदा पैठणी कापड कुंभाराने घडवले स्वतः हाताने माती चिकवलं. काव दिव्याच्या पंता हो पंत्या होत्या. साडेतीनशे वर्षापूर्वी असणारे हे वैभव आज जर या रायगडावर जर असतं तर आज तुम्ही आम्ही सर्वजण रायगडावरती फिरताना कसे वाटलं असतं याची कल्पना सुद्धा आपण केली नसती. अकरा दिवस रायगड जळत होता. रायगड उद्ध्वस्त कधी केला? तुम्ही येताना काही पाट्या वगैरे वाचल्या असेल, त्या पाट्यांवरती तुम्हाला वाचायला भेटलं असेल की अठराशे अठरा रायगड उद्ध्वस्त झाला, म्हणजे इंग्रजांकडे गेला.
गेला.
अठराशे अठराला इंग्रजांनी गडावर तोफ्याचा मारा तर केला, पण या इंग्रजांनी रायगडावरच का केला? प्रांतामध्ये आता जावली प्रांत आहे. ज्यावेळी तुम्ही विचार केलात ना, इंग्रज भारतामध्ये अठराव्या शतकात आले. अठराव्या शतकामध्ये इंग्रजांनी पहिलं पाऊल भारत देशावर ठेवलं. मग त्यावेळी या इंग्रजांनी भारत देशाचा अभ्यास न करता, महाराष्ट्राचा अभ्यास न करता या भारत देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या मराठ्यांवरती अभ्यास केला. आणि या मराठ्यांवरती अभ्यास केला त्यांना समजलं की मराठ्यांचा एक राजा मराठ्यांचा एक राजा असा होऊन गेला की त्या राजाने कधी कुणासमोर झुकायला शिकवलं नाही, आपल्या समोर झुकवायला शिकवलं.
त्या राजांचं नाव राजे छत्रपती शिवराय. त्या राजाची समाधी रायगडाच्या माथ्यावर आहे, कारण रायगड किल्ला हे प्रेरणास्थान आहे, कारण त्या राजाची समाधी आहे म्हणून रायगड किल्ला उद्ध्वस्त केला पाहिजे. तारीख ठरली दहा मे अठराशे अठराला कुठल्याच डोंगरावर तोफा चढवल्या गेल्या, रायगडावर तोफा मारल्या गेल्या, रायगड भडीमार झाला. अ मराठ्यांचा इतिहास अकरा दिवस या रायगडावरती पेटत राहिला. अ मराठ्यांचा इतिहास वाचला तरी काय या इंग्रजांनी इतिहास वाचला गेला की मराठे कधी कोणासमोर झुकत नाहीत, वाकत नाहीत. ह्या मराठ्यांचे हात कलम झाले तरी यांच्या तलवारी चालत राहतात, गर्दन कलम झाली तरी यांचे दानपट्टे चालत राहतात. म्हणून या मराठ्यांसाठी इतिहासात एक शेर लिहिला गेला की अरे अंधाराला घाबरत नाही, अरे अंधाराला घाबरत नाही ही तर आभाळाची साथ आहे, अंधाराला घाबरत नाही ही तर आभाळाची साथ आहे, अरे मोडेल पण वाकणार नाही ही तर मरण्याची जात आहे, ही तर मरण्याची जात आहे.
मराठांची जात आहे.
अरे गडकोट किल्ले उद्ध्वस्त काय झालं, दगडामधील आपला इतिहास आज रायगडाच्या वारीत जाणून घेऊ. बोला पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
जय जय शिवाजी महादेव.
भवानी, हर हर आता आपण येताना सर्वजणांनी एक दरवाजा पाहिला, त्या दरवाजाचं नाव होतं महादरवाजा.
हो.
आता महा म्हणजे मोठा, सर्वात रायगडाचा मोठा दरवाजा, अतिशय महत्वाचा दरवाजा, मुख्य दरवाजा म्हटला तो तो म्हणजे महादरवाजा. त्याची रचना पाहिली का कशी होती? नागमोडी आकाराची होती.
हम्म.
ही नागमोडी आकाराची रचना देण्याचं कारण का, तर शत्रू दरवाजा तोडण्यासाठी हत्तीचा किंवा ओंडक्याचा वापर करायचा. इतक्या उंचावर हत्ती येईल का?
नाही.
आणला तर ओंडका, ओंडक्यान तो दरवाजा सावध राहील. कसा सावध करावा? ओंडक्यान दरवाजा तोडायचा म्हटला तर त्या ओंडक्याला लागणारा प्रेशर त्या ठिकाणी निर्माण होतो. आपण सर्वजण ऍक्टिव्हा किंवा गाडी चालवतच असणार ना.
हम्म.
आपल्याला जर टर्न मारायचा असेल तर आपल्याला स्पीड कमी करावं लागतं, नाही केला तर डायरेक्ट आपण पुढे धडकतो. म्हणजे तसंच पूर्वी होतं, जर त्या ठिकाणी ते प्रेशर आहे आणि जर त्याला त्या ठिकाणी जर टर्न मारायचं आहे, ते प्रेशर आपोआप पूर्णपणे कमी होणार आहे, म्हणून तो दरवाजा नागमोडी आकार.
हम्म. कमी.
दुसरं कारण, रायगड सोडून दुसरे किल्ले कोणते कोणते पाहिले तुम्ही? पाहिलात सिंधुदुर्ग पाहिलात, प्रतापगड पाहिलात?
नाही.
तुम्ही जर किमान किमान तर प्रतापगडावर गेलात किंवा कुठल्याही किल्ल्यावरती गेलात, दहा ते पंधरा मिनिटं चालल्याच्या नंतर मुख्य दरवाजे लागतात, लागतात की नाही?
हम्म.
मग रायगडाचा मुख्य दरवाजा दीड तास चालल्याच्या नंतर का लागला? सतराशे सीडी चढून आल्याच्या नंतर तो दरवाजा काल तुम्हाला पाहायला भेटला. पायथ्याला पण बनवता आला असता, मध्यभागी पण बनवता आला असता. आता दरवाजापासनं वरती पंच्याहत्तर टक्के अंतर आहे, पंचवीस टक्के अंतर आहे, आणि दरवाजाच्या खाली नुसतं पंच्याहत्तर टक्के अंतर आहे. पंच्याहत्तर टक्क्यावर तो दरवाजा बनवण्याचं कारण काय असेल तुम्ही सांगू शकाल का? इतक्या उंचावर दरवाजा का बनवलाय?
ज्यावेळी तुम्ही पायथ्यापासून निघालात, गडाच्या माथ्यावरती आलात, किती वेळा बसलात? पाच दहा वेळा बसलात.
मी एकदा
शत्रू बसत येणार आहे का? म्हणजे शत्रू काय होणार? नॉनस्टॉप येणार आहे. म्हणजे शत्रू पूर्णपणे दमलेला आहे.
दमणार आहे.
म्हणजे गनिमी कावा काय आहे? पहिला शत्रूला दमवा आणि मग लढायला वापरा. अरे ताकद पण कमी लागेल आणि टायमिंग पण कमी लागेल. जर त्या ठिकाणी हजार मावळे आले असेल, शंभर मराठे उभे राहून कापतील त्या ठिकाणी. म्हणून दरवाजा इतक्या उंचावर बनवलाय. दुसरी गोष्ट, दरवाजाचं अंतर बघितलं का? असं लाईनीत तुम्ही दहा जण उभे राहिलात तर पास होणार तुम्ही, आणि शंभर दीडशे पास होणारच नाही त्या ठिकाणी. आणि वरचा भागाचं अंतर बघितलात तर पूर्ण मोकळा पट्टा पाहायला भेटतो.
हम्म.
त्या पट्ट्यात आपले मावळे उभे राहून सपासप त्यांना त्या दरवाजातच कापतील, इतकी ताकद त्या दरवाजात आहे. वरच्या भागात दरवाजाच्या वरती तुम्हाला काही होल पाहायला भेटले असतील, त्या होलातून उकळलेलं तेल किंवा उकळलेलं तेल फेकलं जायचं, पाणी फेकलं जायचं शत्रूवर.
हम्म.
आणि त्या दरवाजावरती एक सिम्बॉल सुद्धा पाहिला असेल तुम्ही. त्या दरवाजावरती एक सिम्बॉल होता, एक प्राणी होता. तो प्राणी कुणाला माहित आहे?
सिंह सिंह याच्यामध्ये सिंह आहे, परत दोन तीन प्राण्यांचं एक चिन्ह आहे, पाच प्राणी,
पाच प्राण्यांचा आहे. सर्वात जे बुद्धिमान आहेत, चलाक आहेत, ताकदवर आहेत, अशा सर्व प्राण्यांचं एकत्र चिन्ह बनून त्या प्राण्याला इतिहासात शरफ म्हटलं.
सिंह, हत्ती.
मग तो शरफ जे आहेत ना, ते आपले छत्रपती शिवाजी महाराज आहेत. त्यांच्या पायाखाली एक हत्ती होता, बघितलात का? शरफच्या हत्तीसारखी बलाढ्यशाही रायगडावरती आक्रमण करण्यासाठी आली तर महाराज तिला उजव्या पायामध्ये तिथेच दडपून ठेवतील, इतकी ताकद महाराजांच्या अंगात आहे.
हम्म.
याचं वैशिष्ट्य आपल्याला त्या ठिकाणी पाहायला भेटतं. मग तो दरवाजा त्या ठिकाणी पाहायला येताना हिरकणी बुरुज वगैरे पाहून आलात तुम्ही, याची माहिती आपण वरती घेऊ. पण परंतु येताना तलाव पाहिलं, तलावाचं नाव होतं एलिफंट टँक. आता या तलावाचं नाव एलिफंट टँक का दिलं असेल याची माहिती मी तुम्हाला दरबारात देणार. पण आता आपण गडदेवता शिरकाईला नतमस्तक होऊन पुढच्या प्रवासाला सुरुवात करणार आहोत. गडदेवता शिरकाई म्हणजे शिर्क्यांची कुलस्वामी. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक रायगडावर सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला झाला. रायगड आहे, तज्ञांची काही मत आहेत की हे मंदिर अकराव्या शतकापासून असावं, आणि काही तज्ञांची मत आहेत नाही, हे मंदिर आपल्या महाराजांनी बांधलं असेल. महाराजांनी बांधलं असेल तर ते किंवा अकराव्या शतकामध्ये असेल. पण ज्यावेळी आपल्या राजांचा राज्याभिषेक रायगडाच्या माथ्यावर झाला त्यावेळी पाच जूनला रात्री गडदेवता शिरकाईचं जागरण गोंधळ घातलं गेलं आणि मग शिवराज्याभिषेक केला गेला. साडेतीनशे वर्षापूर्वी ज्या प्रमाणे राज्याभिषेक महाराजांचा केला होता, आजही आपण सर्व शिवभक्त या रायगडावरती सहा जूनला आपल्या राजांचा राज्याभिषेक करतो, तेव्हा सुद्धा आपण गडदेवता शिरकाईचं जागरण गोंधळ घालतो आणि मग शिवराज्याभिषेकाला सुरुवात करतो. बघा, ही रायगडाची फ्रंट साईड आहे, पुढे टकमक टोक आहे, त्याची माहिती मी तुम्हाला लांबून पुढून देणार. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय, जय भवानी, हर हर महादेव.
जय जय शिवाजी महादेव.
पुढे आपण गंगासागर पाहूया. जर कोणाला गाईड पाहिजे असेल तर या आपल्या ग्रुप सोबत.
चलो, तर त्यांनी सगळी इन्फॉर्मेशन सांगितली. आता पुढे आपण जाऊया. तर चला. एवढं जास्त नाही एवढं. जय जय शिवाजी.
जय भवानी. आता आपण समोर एक तलाव पाहतो. या तलावाचं नाव आहे गंगासागर तलाव. आता गंगा म्हणजे नद्या, सागर म्हणजे समुद्र. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवराज्याभिषेकाला काशीच्या गागाभट्ट यांनी सात नद्यांचं आणि सात समुद्रांचं पाणी आणलं आणि जे काही शिल्लक राहिल्या तल्यामध्ये विसर्जित केलं, म्हणून सप्त गंगासागर असं नामकरण केलेलं आहे बघा. आता याच गंगासागर नव्हे तर अनेक गडावरती अकरा तलाव आहेत, चौऱ्याऐंशी पाण्याचे टाके आहेत. आता रायगड बांधण्यासाठी या इमारतींसाठी लागणारा दगड गडाच्या पायथ्यापासून माथ्यावर आणला नाही. गडावरील अकरा तलावे, चौऱ्याऐंशी पाणी टाक्या खोदल्या, ज्यातून जो दगड निघाला तो बांधकामासाठी वापरला. म्हणजे एका दगडात दोन पक्षी मारले. जो दगड निघाला बांधकामासाठी बांधकामासाठी वापरला आणि जे पाणी साठलं ते माणसांना जनावरांना पिण्यासाठी वापरण्यात आलेलं आहे बघा. या साईडला दोन स्तंभ पाहायला भेटतात, हे विजयस्तंभ, सप्तमनोरे. आता समोर पहिला पाहतोय आपण हा सप्तमनोरे पाठीमागचा. हा पूर्वी एकामेक सात मजली होता. आपल्या राजाने कोणता गडकोट स्वराज्यात घेतला किंवा महाराजांच्या राण्या सायंकाळच्या वेळी या ठिकाणी थंड हवा खाण्यासाठी बसायच्या मुळे सप्तमनोरे म्हणतात. आणि तो विजयस्तंभ विजयचं प्रतीक. म्हणजे एखाद्या किल्ल्यावरती जर विजय प्राप्त केला असेल आपल्या राजांनी तर याच्यावर जाऊन विजयाचं भगवत ध्वज फडकवला जायचा की आजूबाजूच्या आजू गावकऱ्यांना वारकरी वाटलं पाहिजे की महाराजांनी कोणता गड जिंकलाय म्हणून त्याला विजयस्तंभ म्हणतात बघा.
झेंडा.
आता रायगडाची दिशा बघा. पूर्वेला आहे भवानी मातेचं टोक, पश्चिमेला हिरकणीचा कडा, दक्षिणेला कालकाईचा कडा, उत्तरेला टकमक टोक, चारी बाजून चार टोक आहेत. ही चारी टोकं एवढी दोरीसारखी सरळ आहेत ना की पाय पायथा ते माथा तेराशे पंच्याहत्तर I T वरती आहे. याला कुठली सह्याद्रीची पर्वतरांग किंवा कुठलाही डोंगर अटॅच नाहीये. जशी कमलाची कली कलीपासून उगम पावते तसा रायगड मुखातलाच्या खडकापासून बनलेला आहे बघा. समोर आपला दरवाजा दिसतो, दरवाजाचं नाव पालखी दरवाजा. आपल्या राजांची पालखी, राष्ट्रमाता जिजाऊंची पालखी त्या दरवाजात येणं जाणं करायची म्हणून त्याला पालखी दरवाजा असं नामकरण केलेलं आहे. आता या पालखी दरवाजात आतमध्ये जाऊन आपण राणीमहाल बघण्यासाठी सुरुवात करूया. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
जय जय शिवाजी महादेव.
भवानी, हर हर.
तुझा भाई उतरी
कळलं. एंट्रन्स घेऊया तिकडून.
हा, ते हिरकणीच बघायचे, ती कशी उतरली असेल.
हम्म त्या साईडला. तर थांबा, आपण दाखवू तुम्हाला. बघा.
शिवनेरीवर झालं तू. हा कुठला पालखी दरवाजा?
हम्म
शिवनेरीत मला जायचं, शिवनेरी गेले मी. मी नाही गेले.
पायी शिवभक्त येतात पालखी दरवाजातनं, रोपवेच्या साह्याने गडावरती शिवभक्त येतात मीना दरवाजातनं. आता मीना आणि पालखी हे दोन प्रकार होते. मीना बंदिस्त, पालखी ओपन. मीना स्त्रियांसाठी, पालखी पुरुषांसाठी. म्हणजे महाराजांच्या राण्या राजघरातल्या स्त्रिया मीनात बसून सकाळ संध्याकाळ सूर्योदय सूर्यास्त पाहण्यासाठी जाणं येणं करायच्या, म्हणून त्याला मीना दरवाजा म्हणतात. आता मीना दरवाजे, पालखी दरवाजा भलं मोठं अंतर आणि त्या अंतरामध्ये असे एकाएक लागून सहा दालनं आहेत. मला सांगा, आपला छत्रपती शिवरायांना राण्या किती होत्या हो? नावं ऐका त्यांची. सहीबाई, सोहिराबाई, सगुणाबाई, गुणवंताबाई, काशीबाई, पुतलाबाई, लक्ष्मीबाई, सकवारबाई अशा आठ राण्या होत्या. आता राजाने आठ लग्न का केली? तर हे स्वराज्य उभं करायचं होतं आणि हे स्वराज्य उभं करायसाठी माणसं पाहिजे होती. मोहिते, निंबाळकर, गायकवाड, जगताप, शिर्के, विचारे, इंगळे अशा मोठमोठ्या सरदारांच्या मुलीशी लग्न केलं आणि ते सरदार स्वराज्यात आणले. रायगडावर सहा राण्या ठेवल्या. एक राणी राजगडावर सईबाई संभाजी महाराज अवघे दोन वर्ष असताना त्यांचं निधन राजगडावर झालं. पुतळा राणी पाचाडमध्ये, कारण राष्ट्रमाता जिजाऊ यांना उत्तरतात रायगडाचं क्लायमेट सूट होत नव्हतं, म्हणून त्यांच्या सेवेसाठी पुतळा राणी पाचाडमध्ये आणि उरलेल्या सहा राण्या या सहा महालांमध्ये राहत होत्या. बघा, आता विचार करायला लागतो आपल्या राजछत्रपती शिवाजी महाराजांची पहिली राणी पटराणी सईबाई यांचं निधन राजगडावर झालं सोळाशे एकोणसाठला. संभाजी महाराजांचा जन्म झाला चौदा मे सोळाशे सत्तावन्नला पुरंदर किल्ल्यावरती. पण ज्यावेळी राजे रायगडावर राहण्यासाठी आले त्यावेळी त्यांच्यासोबत होते आऊसाहेब आणि सात राण्या. आऊसाहेबांचं वय होतं त्यावेळी चौऱ्याहत्तर वर्ष. चौऱ्याहत्तर वर्षाच्या मातेला या रायगडाचं क्लायमेट सूट होत नव्हतं, म्हणून त्यांच्यासाठी नवैकारचा राजवाडा आपल्या राजाने पाचाडमध्ये बांधून दिला आणि त्यांच्या सेवेसाठी एक राणी पुतळा राणी पाचाडमध्ये राहत होत्या. आता याच्यावर पूर्वी छप्पर होतं पूर्णपणे सागवानी लाकडं खापरनेल चिकवलं. ज्यावेळी इंग्रजांनी गडावर तोफेचा मारा केला, भडीमार केला, अकरा दिवस रायगड जळत होता बघा. म्हणून आज आपल्याला याच्यावरचं छप्पर पाहायला भेटत नाही. आपल्याला फक्त याच्यामध्ये दगडांच्या भिंती, विटांच्या भिंती पाहायला भेटतात. तरी सुद्धा याच्यानंतर सुद्धा काय पाहायचं तर या साईडला खिडकी आहे, थंड वगैरेचं ठिकाण. अलीकडच्या साईडला एक रूम आहे, रूमच्या आतमध्ये चार खड्डे आहेत आणि त्या चार खड्ड्यांना इतिहासामध्ये इंडियन टॉयलेट सिस्टम असं म्हटलं जातं. आज आपण सर्वजण घरी टॉयलेट वापरतो की नाही? नवल नाही. साडेतीनशे वर्षापूर्वी टॉयलेटचा शोध हा मराठ्यांनी लावला होता रायगडाच्या माथ्यावर. इंग्रजांनी आपल्याकडे दीडशे वर्ष राज्य केलं, आपल्याकडे अशा काही कला होत्या, शिकले, माघारी गेले, त्या थोडं चांगलं बनवलं आणि जास्त किमतीत आपल्याला माघारी पाठवलं आणि दुर्दैवाने आपण ते घेतलं. म्हणून ही गोष्ट लक्षात ठेवा, घासल्या विना धार नाही तलवारच्या पातीला, अरे घासल्या विना धार नाही तलवारच्या पातीला, आणि शिवचरित्राशिवाय अर्थ नाही, मराठ्यांशिवाय अर्थ नाही या महाराष्ट्राच्या काल्या मातीला, या महाराष्ट्राच्या काल्या मातीला. हा माळ पाहून घ्या, आपण पुढे जाऊ. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की एक माळ पाहून घ्या.
जय.
वरती उभ्यात की नाही? त्या चौतराला इतिहासामध्ये मुखपाकखाना म्हणतात. मुख म्हणजे तोंड, पाक म्हणजे स्वयंपाक. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं किचन रूम म्हटलं जातं बघ. आता तुम्हाला मी राणीमाल दाखवले की नाही सर्वांना? राणीमाल दाखवले, अष्टप्रधान मंत्रिमंडळ दाखवले, दासी ओटे दाखवले, पण त्या ठिकाणी कुठे तुम्हाला मी किचन रूम दाखवलं नाही.
तर राजांचं राहतं घर बघितलं आणि राजांच्या राहत्या घराच्या समोर आपण जो हा चौथरा बघतोय ना, त्याला इतिहासामध्ये मुखपाखाना म्हणतात. मुख म्हणजे तोंड, पाखणं म्हणजे स्वयंपाक. आपल्या छत्रपती शिवाजी राजांचं किचन. हा राजवाडा आपल्या राजांचा बत्तीस फूट उंच होता, दोन मजली होता. काय वैभव असेल याची कल्पना सुद्धा आपण करू शकणार नाही. कारण त्यावेळी तुम्हाला सांगितलं की जर आज मखमली पडद्या पैठणी कपड्यामध्ये हा सदर राजवाडा पूर्णपणे आजही जर असता तर आपण याच्यामध्ये दिसताना कसे वाटलं असेल याची कल्पना सुद्धा आपण करणार करू शकलो नसतो. आता आपण राजांचं राहतं घर पाहिलं, राजांच्या राहत्या घराच्या समोर आपण किचन रूम पाहिलं. आता किचन रूमच्या समोरच्या बाजूला जो आडवा चौथरा दिसतो आपल्या राजा छत्रपती शिवरायांचं ऑफिस आहे, कार्यालय. रायगडाचा अतिशय महत्वाचा कागदीपत्र व्यवहार इथून केला जायचा. दप्तरखाना म्हणतात ज्याला. तुम्हाला मगाशी मी मंत्रालय दाखवलं, हा दप्तरखाना आहे त्याचा. पलीकडच्या साईडला चौथरा दिसतो, गवत उगवलेला बघा. सदर दिल्लीचं लाल किल्ला पाहिला असेल, दिवाणे दिवाणे खास. दिवाणे आमजाम जनतेसाठी, दिवाणे खास म्हणजे खास लोकांसाठी. महाराज खास लोकांना तिथे बसून न्यायनिवाडा द्यायचे, म्हणून दिवाणे खास असं नामस्मरण केलेलं आहे. बाजूने तुम्हाला काही खिडक्या पाहायला भेटतात. या खिडक्यांना इतिहासामध्ये टेहळणी बुरुज म्हणतात. इथून पूर्णपणे आपल्या महाराजांचे सोल्जर्स या ठिकाणावरून पहारा दिला जायचा. हा राजवाडावरती छप्पर होतं. तुम्हाला या दगडांवरती बघा कुठेतरी तुम्हाला सागवानी प्लेस कोरण्याची जागा पाहायला भेटेल. पुढे पाठीमागच्या बाजूला बघा दिसते बघा चौकोनी, पूर्ण लाईन मध्येच दिसणार तुम्हाला ते. त्याच्यावरती सागवानी प्लेस उभे केले जायचे सपोर्टिंग साठी. पुढे वरती तुम्हाला एका जागेवर चार चार दगडा पाहायला भेटतील. त्या चार चार दगडांवरती पूर्वी मोठमोठे सागवानी प्लेयर्स सपोर्टिंग साठी उभे केले जात होते. आता पलीकडच्या साईडला आपल्या राजांचा गुप्त खलबतखाना, चेंबर फॉर सिक्रेट डिस्कशन करण्याची जागा आहे, ती बघण्यासाठी पुढे जाऊया. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
जय जय शिवाजी.
जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी. पाठीमागच्या बाजूला इलेक्ट्रिकचे दोन पोल दिसले का? त्याचा शेवटचा तो हिरकणीचा कडा तुला बघायचा होता बघा. समोर इलेक्ट्रिकचे दोन पोल दिसले का? त्याचा शेवटचा तो हिरकणीचा कडा, जी माता आपल्या लेकरासाठी रात्रीच्या दहा वाजता कडा उतरली होती. दिवस होता कोजागिरी पौर्णिमाचा. हिरा नावाची गवळण गड्यावरती दही विकण्यासाठी आली. दही तो विकता साडेपाच वाजे दरवाजा बंद झाला, म्हणून त्या मातेला त्या टोकावर उतरून जावं लागलं. म्हणून त्या बुरुजाला इतिहासामध्ये हिरकणीचा बुरुज असं नामकरण केलं बघा. अलीकडच्या साईडला विटी बांधकामाची खोली दिसली का सर्वांना? याला टाकसाल म्हणतात. टाकसाल म्हणजे मीठ छापखाना. राजमुद्रा होऊन शिवराई नाणी घराचं ठिकाण. अष्टकोणी आपल्या राजांची राजमुद्रा होती आणि राजमुद्रेवरती लिहिलं होतं की प्रतिपचंद्र लेखेवे वरद विष्णू वंदिता शहा सुनो संशा मुद्रा भद्राई राजते. त्याचा अर्थ असा आहे, चंद्राचा कला कलेच्या प्रतीने वाढतं, शहाचा पुत्र शोभा याचा स्वराज देखील ते कलेच्या प्रमाणे वाढेल बघा.
अलीकडच्या साईडला आपल्या राजांच्या साईडच्या गॅलरी आहे. गॅलरीच्या अलीकडच्या साईडला जे आयताकृती बांधकाम आहे बघा, या बांधकामाला इतिहासामध्ये गुप्त खलबतखाना, गुप्त खलबतखाना चेंबर फॉर सिक्रेट डिस्कशन. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे गुप्तहेर होते बहिर्जी नाईक वैशाखी. अठरा भाषांचं ज्ञान वेषांतरमध्ये पटाईत होते. औरंगजेबाच्या छावणीत जायचं, त्यांच्या दाढीला हात लावायचं, त्यांना कवळ्या ऐकवायच्या आणि पुन्हा स्वराज्य द्यायचं, एवढी ताकद त्यांच्या अंगात होती बघा. सदैव एवढे निष्ठावान स्वराज्यासाठी होते की आपल्या राजाने कधी स्वतःच्या आपल्या बहिर्जी नायकाने कधी आपल्या स्वतःच्या पत्नीला सांगितलं नाही आम्ही स्वराज्यासाठी काय काम करतोय. पत्नी फितूर होऊ शकते, भरोसा नाही, म्हणून त्यांनी कधीही सांगितलं नव्हतं. त्यांची समाधी तुम्हाला सांगलीमध्ये बहाणूर गडावर पाहायला भेटेल बघा. पलीकडच्या साईडला दोन स्तंभ मगाशी आपण बघून आलो की नाही सर्वजण, सप्त मनोरे विजयस्तंभ, पलीकडचा सप्त मनोरे. महाराजांच्या राण्या सायंकाळच्या वेळी थंड हवा घेण्यासाठी बसायच्या, नंतर सप्त मनोरे म्हणतात. पुढे विजयस्तंभ विजयचं प्रतीक. आपल्या राजाने कोणचा गड स्वराज्यात घेतला, सातव्या मजल्यावर यायचं, भगवान निशाण फडकावायचं. आजूबाजूच्या गावकऱ्या वारकऱ्या वाटलं पाहिजे की महाराजांनी कोणता तरी गड जिंकलाय, म्हणून त्याला विजयस्तंभ म्हणतात बघा. कित्येक झुकल्या वाकल्या गर्विष्ठ माना या शिवमंदिरी. याच ठिकाणी आपले राजा छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती झाले आणि याच ठिकाणी राजांचा राज्य राज्याभिषेक सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रायगडाच्या माथ्यावर पार पडला बघा. समोर आपण वेगवेगळे पाहतो पंचधातूचे सातवे राष्ट्रपती डॉक्टर ज्ञानीजर सिंग यांच्या हस्ते बसवलेला मध्यंतर पुतळा बारावी पिढी कोल्हापूरमध्ये युवराज छत्रपती संभाजीराजांच्या दोन हजार नऊ मध्ये बसवला. या नंतर बांधल्या पेशव्यांच्या काळामध्ये. जेवढ्या दगडी बांधकाम आहे हे महाराजांच्या काळातलं आहे आणि जेवढ्या वीट बांधकाम आहे पेशव्यांच्या काळातलं आहे. या भिंतीपासून समोरच्या भिंतीपर्यंत सव्वा दोनशे फुटाचं अंतर आहे आणि अंतरामध्ये कुठेही तुम्ही टिचकी वाजवलीत, कागद पडला तर आजही तुम्हाला का आवाज येतो बघा. मी या ठिकाणी टाली वाजवतो, चारी साईडने आवाज येईल बघा. याला इकोसिस्टीम वास्तुशास्त्र म्हणतात. आता शिवराज्याभिषेकाचा पोस्टर कोणी पाहिलंय? सर्वांनी पाहिलंय? त्या पोस्टर मध्ये एक इंग्रज पाहायला भेटतो. त्या इंग्रजाचं नाव आहे दादा हेनरी ऑक्झेटन. हा गडावरती पायी चढण्याची खूप दमछाक होती. आपल्या राजाने या नगारखान्या समोरच्या बाजूला दोन हत्तीन दोन घोडे सजून ठेवले होते. त्या इंग्रजाने हत्तीन घोडे पाहिले आणि त्याला प्रश्न पडला की मी दोन पायाचा माणूस मला येण्यासाठी सहा तास लागतात, आपले राजा छत्रपती शिवरायाने हत्ती गडावर आणले कसे? आताचे इतिहासकार उत्तर देतात की आपले राजा इतके ग्रेट होते की आपल्या राजाने हत्तीची लहान पिल्लं पालखीत टाकली, गडाच्या माथ्यावरती आणले आणि त्यांचं पालनपोषण रायगडाच्या माथ्यावरती केलं. म्हणजे नियम आहे, लहानापासून मोठा करता येतो पण मोठ्यापासून लहान करता येत नाही. पण लहान पिल्ले आणून त्यांना मोठे करून त्यांचा काय उपयोग करणं हे आपल्या राजांकडे दूरदृष्टी होती बघा. त्या इंग्रजाने पूर्ण शिवराज्याभिषेकाचं वर्णन आपल्या स्वतःच्या रोजनिशीमध्ये लिहिलं. तो लिहितो, या दरबारामध्ये साडेसहा हजार मावले आहेत. प्रत्येक मावल्याच्या डोक्याला मानाचा पेढा, प्रत्येकाच्या हातामध्ये मशाल आहे, मखमली पडदे, पैठणी कपडा आहेत. आणि महाराज पहाटे पाच वाजता आपल्या राजवाड्यात ते उठले, स्नान केलं, कपडे प्रदान केले, आई भवानीला साकडं घातलं, जगदीश्वराला नतमस्तक झाले आणि गडदेवता शिरकाईला वंदन करतात. महाराज या नगारखान्या समोरच्या बाजूला येतात. आया बहिणी पुढे झाल्या, आपल्या राजांना पंचरत्नाने ओवाळणी केली, आपल्या राजाने ती ओवाळणी स्वीकारली, पहिल्या पावलात मध्ये टाकतात. आया बहिणी पुढे झाल्या, ओवाळणी केली, ओवाळणी स्वीकारली आणि महाराज नगारखान्या नगारखान्याच्या पुढे येतात. प्रत्येक मावळा आपल्या डोक्यातला मानाचा पेढा काढून आपल्या छत्रपती शिवरायांना कमरेमध्ये वाकून तिवार मानाचं वंदन करत होता. राजाने ते वंदन स्वीकारलं आणि महाराज या दरबारातून जात असताना राजांची एक नजर त्या बत्तीस मन सोन्याच्या सिंहासनाकडे जाते, दुसरी नजर दरबाराच्या चारी कोपऱ्यामध्ये फिरते. दरबाराच्या चारी कोपऱ्यामध्ये फिरणारी नजर सांगत होती, ज्या वीरांच्या खांद्यावर ते स्वराज्य उभं राहिलं होतं, ज्या वीरांनी बलिदान दिलं, प्राणाची आहुती दिली, असा वीर सरदार आनंद सोहळ्याला महाराजांना उपस्थित दिसत नव्हता. महाराज सिंहासनावरती आरूढ करून आपल्या माते नक्कीच सांगतात की आऊ साहेब, ही स्वराज्याची पहिली पायरी चढतो तो माझा ताना, राजा आदिलगीन कोहण्याचा मग माझ्या रायबाचा म्हणणारा माझा ताना. आऊसाहेब दुसरी पायरी चढतो माझा प्रतापराव गुजर, तिसरी पायरी चढतो मुरारबाजी मुरार. मध्ये इंग्रज मराठ्यांनी रायगडाच्या माथ्यावर गेट बनवून दिलं. समोर आपल्याला एक सिम्बॉल पाहायला भेटतं बघा, चार प्रकारच्या वाची आहे, पाचवा ती सुट्टी आहे. या पाच शाही आहेत. तर चार प्रकार चार हत्ती ज्याचे चार शाही आहे का? मुघलशाही, बादशाही, पेशवेशाही, निजाम. त्या चारी शाहीच्या उरावरती मस्त स्वराज्य उभं राहिलं होतं. एखादी पाचवी शाही आमची निर्माण झाली तर महाराष्ट्राला शक्तीवरती ओलाव हुलकावून देते, इतकी ताकद महाराजांच्या अंगात होती. याचं वैशिष्ट्य आपल्या ठिकाणी. पुरंदर क्षत्रिय कुलवतम सिंहासनाधीश्वर महाराजा धीरज योगीराज राजा श्री छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
जय
भवानी हर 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 अशा गोष्टी दरबारामध्ये होऊ लागल्या आणि अशा प्रकारे आपल्या राजांचा शिवराज्याभिषेक रायगडाच्या माथ्यावर झाला.
जय शिवाजी. महादेव.
आता पुढे आपण नगारखाना पाहू. शुभम.